9 गाड्यांच्या मध्ये रोख रक्कम 1,51,000 रुपयाचा मान कुणाच्या नशिबी आहे. सुटला फायनलचा फेरा सुटला आणि 9 गाड्यांमध्ये लढत चालू. कटफळ केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान. सुंदर गाड्या पाहता, सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत चालू आहे. बघा कोण कसा बाद झाला. सुंदर गाड्या पाहतात अड्याल, सुंदर अशी गाडी पळते. पिस्टन आणि वादळचे पड्याल पक्षा आणि पिस्टनचा आणि वादळचं निर्वाद वर्चस्व.